बाहेर.
अगं तू कुठं चालली?
हा राक्षस आला.
काय झालं काय तुला?
लाले लाल राक्षस आला तुमच्या इथं.
का कसं आता का मग एवढं घाई घाईत बोलली?
अहो काम होतं बाळूभाऊ.
काय काम होतं?
माझ्या बरोबर येतान का नगरला?
तुझ्या बरोबर?
हा.
तू म्हणशील तिकडे यायला तयार आहे. तू म्हणली ना महाबळेश्वरला तर महाबळेश्वरला. कुठं जाऊ आपण?
अहो महाबळेश्वर नाही, बँकेत जायचंय.
मग कुठं?
अहो माझं आहे ना खातं ओपन करायचंय बँकेत.
असं का?
हा, त्यासाठी मग माझ्यासोबत येतान का तुम्ही?
कुठं जायचं कुठं पण?
नगरला.
असं वय, जाऊ ना आपण कडे मस्त पैकी जाऊ नगरला.
हा. हम्म.
काय करू, मस्त पैकी वल्ली भेळ खाऊ, तिकडं लस्सी पिऊ आणि तिकडं ना साहेबांना जाऊ आणि मस्त पैकी बोटिंग खेळू. जमन ना?
जमन ना, पण नंतर.
हा,
पहिले ना मला अकाउंट ओपन करायचंय, ते महत्वाचं आहे.
ते करू आणि नंतर संध्याकाळपर्यंत रमत गमत गमत आपण येऊ निवांत. तू म्हणशील ते करायला तयार आहे मी, काळजी नको करू.
चालतंय मग.
हा चाल जाऊ मग.
हा, या मग आवरून.
हा आलो <laughs> येतो. हा चला आता नगरला जायचे फिरायला.
हाय बाळू, हाय.
हाय हाय, काय म्हणतो?
कुठे येणार तू?
तुला माहित आहे का, मी ना आज नगरला जाणार आहे.
अरे वा,
हा, आणि मी नाही जाणार एकटा, आपल्या संग सुजाता पण आहे.
आपल्या संघ चल,
हा, आपल्या संग नाही, आम्ही दोघंच जाणार आहेत. मस्तपैकी जाणार, लस्सी खाणार, भेळ खाणार आणि तिकडं साहेबांना जाऊन आम्ही दोघंच बोटिंग करणार आहेत.
मी पण येतो ना.
तू कशाला येतो?
तू बोटीत बसून वल्ल होतो ना मी. वल्लव रे नाखवा हो वल्लव रे राम.
तू नको येऊ, तू आणि वहिनी जा तिकडे सरपंचाच्या शेत तलावात जा, तिथं पोहत बसा. म्हणतो माझ्या संग येतो.
मग आता तू सुजाता दोघात जाणार?
हा दोघं जाणार आम्ही.
अरे मग जरा मेकअप बिकअप करून जा ना.
मेकअप करून म्हणतोय,
ती दिसायला कशी, तो कसा.
मग मी जातो मेकअप करून येतो.
तू एक काम कर, वहिनीची मेकअपची किट घेऊन ये, मी मेकअप करून देतो.
हा
तुला माहिती आहे ना आपला ITI झालाय टर्नर फिटरचा, आणि 6 महिने अप्रेंटिसशिप पण केलेली आहे ना.
नक्की. मग मी असा जातो आणि माझ्या बायकोची मेकअपची किट घेऊन येतो.
ये तू मेकअप, मग विषयच नाही.
देशील ना मेकअप करून? आलो लगेच. हा बायको रे बायको. अय रोहिन, बरं ऐक ना, मला ते नगरला कचेरीत जायचंय.
हा काय? हा. हा.
माझा दुसरा ड्रेस कुठे आहे?
दुसरा कोणता ड्रेस पाहिजे?
हा, आणि तो नवा.
कचेरीत जायला नवीन ड्रेस घालून जायची गरज आहे काय?
अरे मग शहर ठिकाणी जायचंय, जरा बरं दिसत.
तो धुवायला टाकलाय.
धुवायला टाकलाय?
हा, हा ड्रेस चांगला आहे, याच्यावरच जा.
बरं जाऊन याच्यावर जातो.
हा.
बरं येताना ना तुला कचोरी आणतो. कचेरीचं काम झालं का लगेच कचोरी आणतो.
आणा आणा.
हा आवडत तुला लय?
हा मग.
हा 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 चालेल चालेल. काय वाचते ते?
काय नाही, असंच बोर झाले होते म्हणून बसले टाइमपास करत.
असं का?
हा.
हा वाच वाच वाच. हा झोप आली झोप, लय डोळे नको ताणू.
झोपणारच होते.
हा येऊ का?
हा हा, लवकर या.
हा हा हा
आणि अजून काही जमलं तर आणा येताना.
अय, या बघ, हे आणलंय.
अरे बाळ्या बावलाटा, तुला मी सांगितलं होतं मेकअप किट आणि तू पोरांचं कंपास आणलंय.
नाही नाही, हे काय हिरोईनचं आतमध्ये बघ ना सगळं उघडून काय काय आहे.
येते आयला. बस बरं, तुझा मेकअपच करतो आता.
कपडे काढू?
नाही, मेकअप तो अंदाज करा बघला नाही महाराज तुझ्या.
मग कसं करायचं देव?
मी करतो ना.
थांबा, मला तोंड दिसू दे. असा भारी करतो ना, सुजाताना फिदाच झाली पाहिजे आपले.
फिदा.
हा हा, मिशाल काय न करत राहू दे बर का.
नाही, मिशा नाही.
हा.
फक्त तुझा आहे ना असं गोरा गोरा करतो तुला.
हा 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 हा. आईला तरी म्हणलं ही बायको मेकअप कम करते, काय वास येतोय भारी. अका का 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 का. तुला सांगतो, महिन्याला 500-600 रुपये लागत तिला हे वस्तू आणायला.
हा ना.
हा. काय भारी कर बर का.
अरे विष येत नाही.
हा, असा भारी दिसलं पाहिजे ना मी. सगळ्या सगळ्या वस्तू आपल्या बर का.
सगळ्या सगळ्या विष येत नाही काहीच नाही ठेवलं.
ती अशी लाईनच लावी ती पुढे, हे लावलं का ते, ते लावलं का ते. हा हा हा. काय वास येतो रे या याचा वस्तूचा.
नाही. मी फोडली काय नाही.
मी डोळे झाकले बरं का, आता माझ्या डोळ्यात जाईन.
अजिबात नाही जात, तू काळजीच नको करू.
काय करतो, गेला काय तू?
हाय हाय, थांब.
अरे इकडं करायचं हॉटेल काय लायतो? आता सुजाता आणि मी. हा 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 हा. अरे तो मेकअप करतो का भोक्षे पाडितो माझ्या डोक्याला?
अरे थांब ना, हळूहळू जरा.
ओके बाळू, झाला फायनल.
हा. झाला ना?
हा.
अरे वा.
ही धर तुझी कंपास पेटी
हा.
आणि जा आता.
जाऊ का आता?
हा, सांभाळून जा आणि सांभाळून ये,
हा, सांभाळून जातो. हा हा हा
लवकर ये.
हा हा.
काय बाई बाळ भाऊ अजून कमून याय ना, सांगितलं होतं पटकन आवरून ये. अवघडच आहे, इथंच उशीर होत चाललाय.
सुजाता, होय हो. अय सुजाता, अरे तुला काय झालंय? अय सुजाता, अ सुजाता, अय सुजाता, येत आईला. अरे हिला काय झालं अचानक?
हा, बाबा.
येतो आईला.
हो उषाताई, उषाताई, हो उषाताई, बाहेर या, बाहेर या.
अगं तू कुठं चालली? काय झालं काय तुला?
हो राक्षस आला, लाले लाल राक्षस आला तुमच्या इथं.
कसला लाल?
अगं तो काय आलाय आलाय.
हे हाय.
उषाताई, हाना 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 त्याला,
अय हाड हाड.
हाय, तू तू बाहेर.
हाना.
अरे उशे, मी तो नवरा आहे बाळू.
भयो.
काय झालं?
अहो मग असलं काय अवतार करून घेतलाय? थोबड कुठे रंगून आले तुम्ही?
असला असला अवतार?
मग
आणि मी काय अवतार केलाय?
बघा जरा,
हो! आईला या दाम्याचे नाही, आता याला सोडित नसतो मी.
सांगा बरं, घाबरायचं नाही काय कुणी?
नाही, याचा कार्यक्रमच करतो आता मी याचा.
काय
का माणूस आहे का काय बाई? अगे माणूस कचेरीत गेलं होतं का तोंड काळं करायला गेलेलं काय माहिती?
काय ना बाय, पण मी लय घाबरले, असं धडकन अंगावर आले.
हा ना बाया.